मिरजेत जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळाकडून यावर्षी आकर्षक जगदंबेचा देखावा, भाविकांनी देखावा पाहण्याचा आनंद घ्यावा. मिरजेत जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळाकडून यावर्षीही आकर्षक जगदंबेचा देखावा साकारलाय. भाविकांनी या देखाव्याचा आनंद घेण्याचे आवाहन करण्यात आले.
मिरजेत माणिकनगर परिसरामध्ये नितेश कांबळे यांच्या नेतृत्वाखाली गेले पंचवीस वर्ष झाले जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळाकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणात नवरात्र सण साजरा केला जातोय. दोन हजार बावीसला या मंडळानं श्री तिरुपती बालाजी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली होती, तर दोन हजार तेवीसमध्ये श्रीकृष्ण मंदिराच्या प्रतिकृतीचा भव्य आकर्षक देखावा सादर करण्यात आला होता. यावर्षीही आई जगदंबेच्या रूपातील देखावा साकारण्यास मंडळाकडून जोरदार तयारी सुरू आहे. तीन तारखेपर्यंत हा देखावा पूर्ण होऊन सर्व भक्तांना तो खुला करण्यात येणार आहे. या देखाव्याची उंची एकशे वीस फूट बाय साठ फूट असून भाविकांनी या देखाव्याचा आनंद घ्यावा असं आवाहन नितेश कांबळे आणि मंडळाकडून करण्यात आले आहे.
मी शहाजी माळी आर्टिस्ट. गेले आठ ते नऊ वर्ष मी मुंबईमध्ये काम केलं, बॉलिवूडमध्ये. स्वतःचा बिझनेस चालू करायचा म्हणून मी सांगलीला आलो आणि सांगलीमध्ये मी बऱ्याच कलाकृती केल्या. त्याच्यानंतर ह्यावर्षी जस्ट जय हनुमान मित्रमंडळ गेले पंचवीस वर्ष नवरात्र उत्सव करत आहे. त्यांची माझी भेट झाली. त्यामध्ये माननीय नितेश दादा कांबळे व मित्रपरिवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे. बंगलामुखी देखावा त्यांनी मला स्केच दाखवलं. त्याच्यानंतर मी त्याच्यासाठी किती बजेट लागेल किंवा काय लागेल ह्याची माहिती देऊन मी त्याची सुरुवात केलेली आहे. त्याची साईज आहे एकशे वीस फूट बाय साठ फूट हाईट साकारत आहे. या मूर्तीला किंवा ह्या आकाराला गेले पंधरा दिवस झालं काम चालू आहे, डे नाईट. येत्या तीन तारखेला मूर्तीचे म्हणजे देखावाची स्थापना होणार आहे. या स्थापनेला सर्वांनी, सांगली जिल्ह्यातील सर्वांनी भेट द्यावी आणि ह्या कलाकृतीचा आनंद घ्यावा. हे माणिकनगर उर्फ समता नगरमध्ये येतं आहे. हे पाहण्यासाठी खूप आतुरतेने वाट पाहत आहेत भरपूर लोक. याच्यामध्ये बंगलामुखी ही जी मूर्ती आहे ती खूप आकर्षित आहे, भव्य दिव्य आहे. ही पाहण्यासाठी तुम्ही अवश्य भेट द्यावी आणि द्यायला द्यायलाच पाहिजे, कारण ही परत तुम्हाला बघण्यासाठी मिळेल नाही मिळेल एवढी भव्य दिव्य मूर्ती आहे. ही मूर्ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा समतानगर माणिक नगरमध्ये होत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.